रस्ता कमी आणि खड्डे जास्त होते. रस्ता शोधावा लागतोय. तुम्ही दुर्बीण घेऊन जरी बाहेर पडला तर तुम्हाला रस्ता दिसत नाही, खड्डे दिसत आहेत. आणि हे खड्डे गावाकडं बैलगाड्यांच्या शर्यती होतात, त्या शर्यतीत सुद्धा बैलगाड्यांसाठी चांगला रस्ता बनवला जातोय आणि इथं जनावर सुद्धा या रस्त्यानं पळणार नाहीत असं खड्ड्याचा रस्ता आहे. तिथं सांगलीकर शहर आहे, हे सांगली जिल्हा आहे आणि तिथं सांगलीकरांना अशी अगदी तारेवरची कसरत करावी लागते, गाड्या घेऊन जावं लागते तिथं. रस्ता बघा, तुम्हाला रस्ता मी दाखवतो बघा. हा रस्ता जो आहे तो सुतगिरण चौक ते लक्ष्मी मंदिर जे आहे तिथला रस्ता आहे. आणि याच्यावरती खड्डे बघा, याच्यावरती मुरुम किती बाहेर आलाय बघा, याच्यावरती पाणी किती साचलंय बघा. तुम्हाला त्याच्यावरून लक्षात येईल की आपण खरंच रस्त्यावरून चाललोय का हा रस्ता नाही, आपण खड्ड्यातनं चाललोय, कुठेतरी खेडेगावात एखादा पांदीतला रस्ता आहे असं इथं वाटतंय. गणपतीला अडथळा नको म्हणून गणपतीच्या अगोदर हा मुरुम टाकला जातोय. मुरुम म्हणजे एक प्रकारचा चिखल तिथे टाकला जातोय आणि त्याच्यामुळे होणारे तोटे सांगतो. हा मुरुम राहतोय किती दिवस? आज गणपती जाऊन फक्त दहा दहा दिवस झाले असतील. दहा दिवसानंतर गणपती जसा गेलाय तसा मुरुम सुद्धा त्या खड्ड्यात राहिला नाही, मुरुम सुद्धा बाजूला सोडून गेलाय. आणि त्या मुरुमाचा दुसरा तोटा म्हणजे तो मुरुम सगळा त्याच्यावरती रस्त्यावरती पसरतोय आणि त्यानंतर पाऊस पडल्यानंतर तिथं चिखल होतोय आणि त्या चिखलामध्ये गाड्या स्लिप होऊन माणसं पडतायत. यानंतर दुसऱ्या दिवशी जर ऊन पडलं तर ऊन पडल्यानंतर तिथली माती सगळी सुकते, तिथले खड्डे सगळे हे होत आहेत आणि त्या मातीचा धुरळा इतका उडतोय की तिथनं चालत जाणाऱ्या माणसांना त्रास होतोय. आजूबाजूला जी काही त्यांची दुकान आहेत त्या दुकानदारांना सुद्धा त्रास होतोय. इतका धुरळा उडतोय की पाठीमागून एखाद्या गाडीची एखादी जर गाडी गेली तर आपण डोळं झाकून फक्त एका जागेला उभारण्याचं काम करू शकतो, कारण डोळ्यात कचरा जातोय तोपर्यंत मागणं दुसरा माणूस उडवून जाईल काय असा जीव मुठीत धरून तिथनं चालावं लागते. म्हणजे पाऊस पडल्यानंतर एक व्यथा आणि पाऊस पडायचा बंद झाल्यानंतर हेच तुम्ही टाकलेला मुरमाची ही दुसरी व्यथा आहे. म्हणजे कसं का करणार, पावसाळा येऊ उन्हाळा येऊ, तिथलं संकट हे सामान्य नागरिकाच्या डोक्यावरती आहे म्हणजे आहे.